केल्या असे आपले मराठी साहित्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय एकनाथ पगार सर, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर कापडणे सर, महाविद्यालयाच्या उपप्राचार्य doctor Sucheta Sonawane madam, doctor Vineet Rakebe, doctor Tambe sir, प्राध्यापक के एन पाटील, उपस्थित सर्व विभाग प्रमुख, शिक्षकेतर बंधू, विद्यार्थ्यांना, एस एस पाटलांच्या त्या प्राचार्य असताना चार बंगल्याच्या समोर आजी आम्ही जेव्हा जॉईन झालो तेव्हा राहत होत्या आणि एस एस पाटलांच्या घरी जाण्याचा राजूंमुळे योग यायचा आणि गेल्यानंतर पहिली ओळख राजूंनी जेव्हा करून दिली तेव्हा मला शॉकिंग होतं की मी नवीन नव्वदमध्ये गेलो होतो मालेगावला आणि कर्मवीरांच्या सौभाग्यवती असं म्हणून मला ती ओळख नव्हती. खरंच मी रिअल सांगतो, मला ओळख नव्हती. आणि तेव्हापासनं पहिल्याच ओळखीमध्ये भाऊ कुठला रे तू हे वाक्य अजूनही मला पाठ आहे. तेव्हा भाऊ कुठला रे तू हा आतून जेव्हा वाक्य निघतं ना ते आदराचं, प्रेमाचं, आनंदाचं असतं. कारण वाक्यांमध्येही कळतं आतून काय भावना व्यक्त होत असतात. आणि ते वाक्य अजूनही आठवतंय. तर रुबाब त्या वयात तो रुबाब अजूनही आठवतोय, ती खडतर बोली अजूनही आठवते. आणि जो काही एक व्यक्तिमत्वाला जो काही निसर्गाने जी देणगी दिलेली असते, कारण ह्या राष्ट्राला काही माणसांना नॅचरल समाजसुधारक असतील किंवा महापुरुषांना एक नॅचरल देवाने एक देणगी दिलेली असते, त्या टाईपचं एक रूप. आणि त्यामुळे ह्या घराला जे घरपण म्हणणं असतं किंवा ज्या घराला कर्मवीरांना जे आज चौफेर जाण्याची जी एक वेळ मिळाली किंवा जे त्यांना मनापासून काम करण्याची एक प्रेरणा मिळाली किंवा एक ताकद मिळाली, एक शक्ती मिळाली, एक शक्तिस्थान ह्या आजी होत्या. आणि अशी शक्तिस्थानं येणाऱ्या काळामध्ये जास्त निर्माण होणं खूप गरजेचं आहे. कारण राष्ट्रासाठी जो व्यक्ती वेळ देतो, समाजासाठी जो व्यक्ती वेळ देतो, समाजहितासाठी जो व्यक्ती काम करतो, त्याला पूर्ण कुटुंबाने पूर्ण वेळ त्यांच्यासाठी मनापासून देणारी इच्छा असेल तरच ती व्यक्ती पुढे आपले विचार आणि आपली प्रेरणा घेऊन बाहेर पडत असते. कुठली व्यक्ती घरातून बाहेर पडते तेव्हा घरातले जे काही विचार आणि घरातले जे काही सगळं सगळा जो काही माहोल असतो तो घेऊन बाहेर पडतो. आणि ह्या समाजासाठी प्रेरित होण्याचे जे वातावरण आहे ते आजींनी कायमस्वरूपी प्रखरतेने पाळलं. कुटुंबाच्या सगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीज, सगळ्या जबाबदारी, नातेवाईक असतील, परिसरातले सगळे घटक असतील, सग गाव असतील, कार्यकर्ते असतील, सगळ्यांना सांभाळण्याचं काम आजींनी केलं.
त्यामुळे त्या काळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं अध्यक्ष होणं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातल्या खेड्यातल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करणं, स्वातंत्र्य महाराष्ट्र राज्य संयुक्त महाराष्ट्राची भूमिका सुरू झाल्यावर पूर्ण त्याच्यात प्रखरतेने झटणं, महाराष्ट्रासाठी नवीन महाराष्ट्र निर्माण करण्याच्या भूमिकेतून काम करणं, अशा चौफेर भूमिका घेऊन लो कर्मवीर जेव्हा फिरत असतील, वागत असतील किंवा देश पातळीवर त्यावेळचे नॅशनल लेवलचे सगळे नेतेच म्हणजे पंडितजी असतील किंवा वल्लभभाई पटेल असतील, गांधीजी असतील, त्यांच्या समवेत विचाराने त्या विचाराच्या ध्येयाच्या प्रेरित म्हणून काम करण्याची ताकद आजींनी दिली. त्यामुळे आजींचं योगदान ह्या संस्थांच्या स्थापनेमध्ये खूप मोलाचं आहे. आणि त्यामुळे काही व्यक्तींचं योगदान हे प्रकर्षाने व्यासपीठावरून दिसत नसतं किंवा समोर दिसत नसतं. आपण कर्मवीरांचंच ज्या पदं असतील किंवा त्या गोष्टीचा उल्लेख करत राहतो, पण त्यामागे ही जी प्रेरणा, ही शक्तिस्थान, त्या शक्तिस्थानांची जी काही त्यांनी त्याग केलेला असतो त्यासाठीचा, हा त्यागाचं आपण चिंतन करायला बघायला पाहिजे, हा कसा त्याग केला असेल. आणि त्या काळी पत्रव्यवहार नव्हता. आज एक तास झाला तरी घरून फोन येतो, काय कुठं आहे, जेवण झालं का, गोळ्या घेतल्या का. तेव्हा काय मोबाईल नव्हता, पत्रव्यवहार हाताने का, कर्मवीरांचे काही पत्र वाचण्याचा योग आला, हाताने पत्र, ते पत्र कधी येत असेल, म्हणजे संपर्क कधी होत असेल, एक एक महिना दौऱ्यांवर किंवा ह्या सगळ्या भूमिकेतून कर्मवीर बाहेर असतील तेव्हा आजीने कुटुंब सगळं सांभाळ. आणि कुटुंब सांभाळताना सुद्धा त्या काळची परिस्थिती फार काही समृद्ध नव्हती. त्या स-, अशा परिस्थितीमध्ये कुटुंबामध्ये कष्ट करून शेतकी शेतकरी कुटुंबातून गावगाड्यातून आणि एखाद्या व्यक्तीला प्रेरणा देणं, ताकद देणं ही खूप मोठी जबाबदारी आजींनी त्या काळी घेतली. त्यामुळे या संस्थांच्या आणि महाराष्ट्रांच्या देशाच्या आजची काही सगळ्या भूमिकेतून दिसतंय. म्हणजे एक प्रसंग आम्ही ऐकण्यात आहे किंवा वाचण्यात आहे, जेव्हा ते कुळ कायद्याची भूमिका सुरू झाली, कर्मवीर प्रखरतेने त्या कायद्याच्या बाजूने बोलत होते, तेव्हा काही व्यक्ती आजींना भेटले आणि तुम्ही काहीतरी करा की जेणेकरून हे थांबेल, पण आजी त्या भूमिकेत थांबल्या नाही. त्यामुळे ह्या अनेक बाबी, अनेक प्रयोग त्या त्या वेळेत अजूनही होत आहे. अशा भूमिकेतून एक खंबीर नेतृत्व खरं तर रेणुका आजींचं होतं. त्यामुळे तो करारी बाणा खरं तर आम्ही आमच्या ह्या सगळ्या शिक्षण पद्धतीमध्ये अशा ह्या करारी बाण्याच्या व्यक्ती, महिला व्यक्तिमत्वांचा आदर्श ह्या सगळ्या विद्यार्थिनींना सांगायला पाहिजे, शिकवायला पाहिजे. आणि त्यांनी जे काही करून दिलं, त्यांनी या समाजासाठी जे काही निर्माण केलं, त्यांची प्रेरणा घेऊन काही आपल्या विद्यार्थी कशा तयार होतील याची काळाची गरज आहे. समाजव्यवस्थेला अनेक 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 व्हॅल्यू एज्युकेशन आम्ही म्हणतो किंवा अनेक चांगले गुणांचं जे काही शिकवणं गरज आहे ती खरं तर आजींसारख्या ह्या व्यक्तिमत्वाच्या चारित्र्यातून आपण सगळ्या घ्यायचं घ्याय घ्यायला पाहिजे. आणि आज खरं तर या निमित्ताने आपण एकत्र येतो, या निमित्ताने आपण त्यांच्या कामाचं कौतुक करतो, त्यांचं आज पुण्यस्मरण, त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि मित्रांनो, आजची वादविवाद स्पर्धा कर्मवीरांच्या नावाने आहे आणि आज आजींची पुण्यतिथी पण आहे. आपल्या दोघी दृष्टिकोनातून आजची स्पर्धा आपल्याला अजून चांगली यशस्वी करायची आहे. त्यामुळे आज जास्त पार्टिसिपंट येतील. आज आपण काय करूया की जे काही